हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आहे माझी मावस बहीण. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये, दिवाळीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही भाऊबीजेला, हा सॉरी, रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही दोघी सोबत होतो.
रक्षाबंधनच्या.
त्यावेळेस आम्ही व्लॉग बनवला होता. त्यावेळेस माझे मिस्टर पण आमच्यासोबत होते, पण ह्यावेळेस नाही आहेत, ते आहेत अमेरिकेमध्ये. आणि आम्ही आता आलेलो आहोत मामाच्या घरी, म्हणजे आमच्या मामाच्या घरी मम्मीसोबत.
तिगावला.
हो, तिगावला. तर इकडे मम्मी आहे आणि परी आहे.
परीला घेऊन चालली आहे.
तर ती थोडीशी चिडचिड करत होती म्हणून ती तिला नादी लावते. आणि आता आम्ही इथे भाऊबीज सेलिब्रेट करणार आहोत. आणि अजून मी माझ्या माहेरी नाही गेली, ही जाऊन आली आहे. पण झाली का तुझी भाऊबीज झाली?
हो, भाऊबीज झाली माझी.
हिने केली भाऊबीज, मी काय अजून केली नाही. मी गेलो होते पुण्याला, पुण्यावरनं आली आहे आणि डायरेक्ट इकडे मामाकडे आली आहे. तर आता इथे आम्ही भाऊबीज करतो आणि नंतर मग मी कधी जाईल शिबलापूरला मला माहीत नाही. तर चला आता आपण इथे भाऊबीज करू.
जेव्हा जाईल तेव्हा सांगेलच तुम्हाला.
हो, तर तेव्हा नक्की सांगेल आणि ब्लॉग पण बनवेल. तर चला आता आपण भाऊबीज करून घेऊया. आणि हो, आम्ही ज्या ह्या साड्या घातलेल्या आहेत ना, जुगाड करून करून साड्या घातलेल्या आहेत, कारण मामा बोलले की साड्या घाला आणि आम्ही काही साड्या वगैरे घेऊन आलेलो नव्हतो.
जुगाड करून.
हिने घातली मिनालची साडी, मी घातली मामीची साडी, कानातले शोधून घातले, गळ्यातलं शोधून शोधून घातले, बांगड्या पण शोधून घातले. तर असं काय आज आम्ही तयार झालेलो आहोत. तर चला मग आता भाऊबीज करू. त्याचं पाणी संपवलं मी सगळं.
नाही, माझी आंघोळ झाली आता, आंघोळ घातली मला.
हा ना, थांब आता, स्टॉप कर. मग
हा.
इकडे चालली आहे भावाला आंघोळ घालायचा कार्यक्रम आणि दोघी दोघी मी पहिला नंबर मारला आणि ह्या दोघी नंतर घुसलेत. काय झालं?
पदर
आता आम्ही मस्त आता भाऊबीज करणार आहोत इकडे.
कर आता राहिले तुझे.
आणि आम्ही इकडे ना चेहऱ्याला तोंड दाताला क्लिपा बसून घेतल्यात. आणि ह्या एक आमच्या मॅडम आहेत. हाय करा, हॅलो करा.
हाय.
ही माझी मावशी आहे आणि तुम्हाला कल्याणी माहीतच होती ना, ही आहे हा ती कल्याणी, मावस बहीण माझी, आणि ही मामे बहीण माझी. कशा दिसतंय ना, छान छान दिसतंय ना. लाजतंय बघा व्हिडिओमध्ये यायला. इकडे छोटे मामा बसलेत आणि इकडे आमचा मामे भाऊ बसलेला आहे ओमकार. से हाय ओमकार.
तिकडं तिकडं.
आणि इकडे मावशी आहे, इकडे माझी आजी आहे. ए आम्ही यांना नाही ओळखत, हो साईडला.
इकडे आम्ही दोघे आहोत. आम्ही ओळख करू देत
यांना नाही ओळखत आम्ही. आणि इकडे आमची मिनल माऊ बसलेली आहे. मिनल माऊ हाय. हाय मिनल माऊ. तर मिनल माऊच्या मिस्टरांचा आहे बड्डे आणि ती पूर्ण बिझी आहे त्याच्यामध्ये, कारण तिला स्टेटस ठेवायचं आहे. ती सकाळपासून मला विचारते की दीदी मला सांग ना मी सॉन्ग कोणतं ठेवू. म्हटलं मला नाही माहीत. आता वाजले सकाळचे साडे दहा, अजून काही तिने तिच्या नवऱ्याचं स्टेटस ठेवलेलं नाही आहे बड्डेचं. आणि इकडे आमचे डेंजर मामा आलेले आहे, मोठे मामा.
बाय. आमच्या गळ्यात
यांची ओळख करून दे पहिला.
हम्म हा, हे आहेत माझे मोठे मामा, हे आहेत माझे छोटे मामा आणि हा आहे आमचा मामे भाऊ.
राम राम.
अजून एक आहे, तो गेला आहे मामाच्या घरी, त्याच्यामुळे तो इथे नाही आहे. आणि माझ्या मामी दाखवते, ह्या दोघींना तुम्ही ओळखता की नाही माहीत नाही, जाऊ द्या. आणि इकडे माझ्या मामी आहेत, मामींचा चाललाय मेकअप. मामी हाय. ह्या माझ्या मामी आहेत. आणि कोणाला वजन कमी करायचं असेल तर मामीला नक्की विचारा. मामी सांगेल, मामींनी सात किलो वजन कमी केलंय माझ्या. तर चला आता आपण भाऊबीज करून घेऊ.
हसा आणि फोटो बघ तिचे.
एवढं एवढं मोठं करता लागलं तरी
इथं इथं नको बस ते ना असं इथे बसायचे.
तू आमच्याकडे जाते. कोण?
बस वहिनी कुठून
गोदाई
आम्ही बसलो पायावर.
पिढ्या चौबाईचं घरात जीव मामाचा गुडघा लवकर बरा हो.
पाहुणेच माझ्या गोदा नाही तुषार बाबा.
लाव ना असं गुडघे
मामा.
हा
तिने केलं तसं.
गुडघा राहू दुखायचा.
लवकर बरं.
योगेश मामा कोणाचा आहे?
योगेश मामा.
आता काय करायचं?
इधर का बोल तूच. धने पण घेता का इथे?
हॅलो, चालेल.
हॅलो,
आमच्या अजून इकडे झाली म्हणा.
मामाकडे. हो.
पूजा चालू आहे.
नाही नाही, त्या मामाकडे नाही गेलो तिकडे. हा, इथंच राहायला. का हो? हा हा, हो, सांगेल सांगेल. माहिती आहे निखिलला. हा, हे काय आता होते ओवाळून वगैरे, मग निघू. हा,
तुला जेवायला बोलवलं?
इकडे या म्हणले डायरेक्ट.
हा,
खालती असेल.
म्हणायचं असतं असं, मग काय लगेच निघत असते.
जळण बाबू.
ते नाही का टक्केवाडी तुम्ही गेलेले, त्यांची बकरीची जत्रा आहे.
कोणी जेवायला बोलवलं?
त्यांनीच बोलवलं जेवायला.
तुला खालती जात असेल ना कधी?
हे झाल्यावरती तिथं फक्त जाऊन यायचं लगेच.
लगेच थोडी
मग काय?
मग तिथं काय करायचं?
मला काल संभा काका भेटले होते बाजारात.
मी तरी संभा मला नाही कोणी.
जाऊन ये.
एवढेच लागायचं करायचं.
तुला काय म्हणायचं?
घरी ये म्हणून.
मला नाही बसायचं.
ते नसते ना.
आद्रा नाही, ते बोलले काकी नाहीये पण घरी ये तू.
उठू का?
हा,
काकी नाहीये म्हटले पण घरी ये बोलले. काकी गेली आहे पण तरी पण घरी ये म्हटले ते. एकटी दिस स्टॉप नाही, स्टॉप पण करायचं आहे का?
व्हिडिओ स्टॉप केला होता का? क्रॉप केला ना.
व्हिडिओ काढून त्याच्यात बोलत आहे.
धने ठेवते त्याच्यात.
म्युझिक टाक दीदी, म्युझिक.
म्युझिक.
असं बोलत असलं तर जास्त
वळण झालं आपण.
हा, असं काही पण आपल्या घरातलं वगैरे बोलत असलं तर
कसं असेल? पळू.
ते ऐकायला पण छान वाटतं ना.
बाई, आम्हाला जांभळा येऊ राहिले, झोप येते आम्हाला.
आता झोप आली असेल तिला.
हं, आता काय करायचं?
तुम्हाला काय देऊ का प्रसाद?
हे हे दे ना त्याच्यातलं.
ते थोडं जसं
दे ना.
तोंडाव.
अजून तरी बाहेर आली ना.
आई देवा,
मी राहिली बाप्पा.
तनू राहिली, हा, दिदी राहिली,
किती राहिली बाहेर?
आशीर्वाद दिला एवढं तुम्हाला.
ती राहिली.
झालं आता.
वहिनी बस ना खाली.
अजून मी नंतर राहिली, अजून नाही राहिली.
एक मिनिटात
लाईन बसले ना सगळे.
ते पाठीमागून चालला व्हिडिओ.
इकडून घे ना बाळा.
मग यांची तो चेहरे दिसणार ना.
असं नंतर घ्या आमचे.
या पिढाजवळ बळीचं राजीव.
चांगलं.
तुझं काय?
लई ताकद आहे.
कोणाचं?
मी का तिला बस.
मग मग
मग काही त्यांचं काही हे नाही का? भाजी पण ओवाळून घ्यायचंय.
भाऊ नंदाकडून वावळून घ्यायचं.
तिला नवऱ्याला नाही वावळलं का तिचं?
आम्हाला आम्हाला राहते मोबाईल तर घ्यायचं ना.
इडा पिढाजवळ बळीचं राजीव माझ्या सोन्याला.
कुठं आंघोळ केली त्यांची? उलट्या नाही, काय केलं का?
हा काय?
पाडव्याचं.
परवा.
नाही ना, त्याला मी चांगली आठवण केली, याला आंघोळ केली तो साडी बदलली नाही रात्र, नंतर परत लक्षात आलं राहिलं.
आता
अरे देवा.
परवा करायला पाहिजे, पाडव्याच्या दिवशी ओवाळलं.
पाडवे पाडव्याचं.
लक्षात आलं, पण नाही आंघोळ तब्येत बरी नव्हती, म्हणून संध्याकाळी याला आंघोळ करायला लागेल हो, पण विसरून गेले मी.
हम्म. हा हा.
माझ्या नवऱ्याला मी ऑनलाईन ओवाळलं, पण ओवाळलो.
माझा नवरा उठून नाही बसला, पण मी ववाळलं. झोपेलच होते का?
पडेल होते इडा पिढाजवळ बळीचं राजीव चांगली सून दे. पोरगं नोकरीला लागलो.
बाई.
मोबाईलमध्ये आंघोळ.
तिच्यासाठी मागितलंय, पोरासाठी मागितलंय.
आशीर्वाद पाठीशी आमच्या राहा म्हणा.
हा, तेच ना.
लक्ष मान गेला ना.
त्याची धावपळ चालू आहे सारखी.
हम्म.
याला सोड, त्याला आण. गाय गोरं काय करायला तांदूळ घे ना
ते दिवाळीला असते.
कोणाची?
हो मामा.
ए.
बहीण भाषेचं करायला.
मामी लवकर बारीक हो.
आता
मला बसायचं इकडे.
मला तिला एवढीच लई बारीक हा, लई बारीक नको.
दोघीला भारी वाटतं काय कुठं बाई? आता
तू ये इथं आता.
कर ना स्टॉप.
तिला हसायला अनेक लागते बाई.
जात नाही मागे जाऊ. पटकन पाळणा हालून
एवढे नाही पण जातील काय नाही.
जातील, सगळे जातील. बरेच दिवस ठेवावं लागेल ते.
इडा पिढाजवळ बळीचं
दीड वर्ष.
दीड वर्ष.
राजीव. नको विचारेल काय नको.
बया, असं काय ग.
बोल ना, सगळं मागितलंय मनातल्या मनात.
लवकर दात आठवणी जाऊ.
दोनच
पाय आता तेच बोल.
दोनाचे चार झाले, चाराचे सहा हो. बस का?
किती ओवाळते दीदी.
मग बाई.
अजून एकदा.
नको ते तू तार दिसती.
हॅलो फ्रेंड्स, तर आमची मस्त भाऊबीज झालेली आहे. जेवण वगैरे झालं छान मस्त, सर्वांचं फोटोशूट झालं आणि त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत मा- आमच्या चुलत मामाच्या घरी. ते थोडेसे लांब राहतात, माझे मामा थोडेसे इकडे राहतात. तर कोण कोण चाललंय ते दाखवते. इकडे आहेत माझ्या ह्या दोन बहिणी आणि इकडे माझी मावशी आणि माझी मम्मी आणि इकडे आहे माझा भाऊ, इकडे आहे माझी श्रेयू. तर आम्ही आता सर्वजण चाललेलो आहोत. बाय. हाय बोल, हाय.
हाय, तर आता आम्ही चाललेलो आहोत तिकडे, तर गेल्यानंतर भेटते तुम्हाला. चला बाय.
आपल्यात पाऊस झालाय ना?
लय पाऊस झाला.
पण ती गाव छान झाले हा, पूर्ण झाडच झाड झाले ती गाव मध्ये. घ्या काहीतरी खायला चला.
हा.
काय भेटतं ओमकार?
काहीच नाही भेटत.
काहीच नाही भेटत?
खरंच नाही.
असं कसं तुमचं गाव?
हे कसं राहिला होता ग.
बांगड्या भेटत आहे.
आता तुम्हाला बांगड्या भरायच्या आहे का? घ्या भरून, भरायच्या असतील तर.
बघायचंय का काय?
हं?
पण काहीच नसतं इथं.
ए भरायच्या आहे का बांगड्या?
पुढे नाही का?
नाही नाही.
हा,
बांगड्या भरायच्या आहे का?
चल मग जाऊ दे.
भरायचं का? नको. अगं त्याच्या का भरलं असेल ना.
ए पोरींना तुम्हाला भरायच्यात का बांगड्या?
हा.
आमच्या हाय ना हातात.
आहे का?
हे दिदे,
मी भरते ना.
हा भ- काय तू भरती का?
हा,
अरे तुझ्या हातात का आमच्या?
अय त्याला आवाज येतो का?
तुझ्या हातात.
गेला पण तो आता, जाऊ दे.
चला जाऊ द्या मग.
चल.
अय चल ना पुढे बिडे घे ना काय बिस्किटचे पुढे.
नाही इथं काय पुढे. हा हा.
आता अरे असेल हो.
हॅलो मामी. तर आता आलेलो आहोत आम्ही इकडे चुलत मामांच्या घरी.
आजी म्हणा काय कर इकडं वीर वा.
वीर सोनेवाडीला गेलाय.
आले बाई अशीच वडात वडत मला ना चालूच आहे मा काही ना काही.
झोपेतून उठलाय हा आणि आता बाहेर आलाय.
पप्पी दे पप्पी दे ना बाई.
हा
हा का? आणि तुम्ही एकट्याने भरलं पाणी?
ए बाई, पप्पी दे ना.
इकडे झालंय त्यांच्या आता गप्पा चालू. हे मम्मीचे
त्यांच्या काय सवाद्याला आले पाणी भरायचे.
मग मी तेच मग
चुलते आहेत.
त्यांना वावर तरी माहिती का पुढे?
मला तेच वाटलं बाई, हो गेला माणसं गेला पाण्यावर. आले बा
आम्ही मामाच्या घरी आणि मामा बाहेर फिरताय.
बाबा आले.
बघा आम्ही किती वेळ झाला येऊन बसलोय मामाच्या घरी.
हा? मोठे मामा आले.
निखिल निखिल गेलता भाई, म्हणलं म्हणे बाई आम्ही स्वतः तिथे इकडे जाणार जेवायला. मग तिनं बाहेरून सगळ्या भाज्या आणि ते आणून ठेवलं.
हा.
बाहेरून नाही पाहिजे, तिने घरी बनवलं होतं.
घरी बनवले होते.
हा.
हा का?
इकडे मामाकडे आलोय आणि पेरूच्या झाडाला खूप सारे पेरू आहेत. आम्ही तोडलेत आणि खातो इकडे. तर खूप गोड पेरू आहेत हे इथले. श्रू तुला तोडायचे पेरू? तिला घेऊन तोड.
चल परत पेरू तोडा.
श्रूला खूप मजा वाटते अशी झाडांची पेरू वगैरे फळं तोडायला.
नको नको नको, हा पिकलेला नाही, पिकलेला
कच्चा आहे तो, कच्चा आहे.
हा पण कच्चा बाबा. चला आपण तिकडे विचारू, आजीला विचारू. आजीला म्हणा पेरू बघ बरोबर कुठे. हे बघ हा.
मग आम्ही इकडे कपडे धुताय आणि आम्ही इकडे पेरू तोडतोय.
थांब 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 थांब, तिकडे आहे, तिकडे आहे, तिकडे आहे. ओ आम्हाला भेटलेला आहे आता पिकलेला पेरू. हा पेरू हा हा.
इकडे सर्वजण गप्पा मारत बसलेत. आत्ताच मोठे मामा आणि मामीन ते आले, ते पण तिथे बसलेत. आता इकडे छोटे मामा आलेत, कैलास मामा.
आजी.
तोडला?
नाही ना म्हणत तुटतच नाही आम्हाला.
तुटत नाही? जाऊ दे, चला. हातात आहे ना तो खा. बघा सगळ्यांकडे चाललेत हा. हे सगळे माझे चुलत मामा, मा मामी वगैरे, माझ्या मा मामे बहीण वगैरे हे सगळे आहेत. आणि सर्वजण आता त्या घरून निघाले, आता इकडच्या घरी आले सर्वजण. तर आज खूप मजा येते कारण सर्वजण एकत्र आहेत त्याच्यामुळे. काय म्हटले? हो हो, यांना फोकस करा. हे आहेत छोटे मामा, यांना फोकस करा. अगं मामा, बाबा आहेत, बाबा बाबा. चला आतमध्ये ऊन लागतं, चला.
चल आपण ट्रॅक्टर चालू, चल.
आजीचं जुनं घर.
आयफोन सेव्हन्टीन आलाय.
नाही घ्यायचं मला जोपर्यंत माझं मी आयफोन घ्यायचे एवढे साचत नाही तोपर्यंत नाही.
अर्ध राहिले आता फक्त.
मी म्हणजे अशी आली भडकन तिकडे.
आता येईन स्पॉन्सरशिप आहे ना तुला तुमच्या?
काय म्हटलं?
स्पॉन्सरशिप येईन आता तुला.
हो येईल ना.
काय भानगडे का खात का खात?
नाही नाही, कोणालाच हात नाही लावून देत. हो हो, बरी बरी.
काय मला सांग पूर्ण दादा.
अहो काय असं करतो भाऊ तू?
आम्ही आलो एवढे तुमच्या घरी.
एखादा
काय
ए यार बसा ना खाली, काय दरवाजा
पाहू रे.
ए पोरांनो.
ए पोरांनो खाली बसा ना.
त्याला काय सवय कशी आहे?
बसलेत.
मोठं ते पडलंय को- को- कोणाहून कोणाहून. नाही ना, अपघात नाही बाई.
अपघात नाही.
मारामारी नाही, सवय घाण आहे त्याला. मी जर कान आहे ना, कान असा वडील त्या कान वाड्यात त्याला ती सवय लागून गेली.
तो आम्हाला कसं सांगतो चुकून
मला नवीन
सगळ्यांच्या मस्त गप्पा चालू आहे तिकडे.
ते एकनाथ मामाला अशी
अरे ती हा- दादा परी कोण आहे रे?
हा?
अरे काय माहिती कोण आहे, मला नाही माहिती.
असं कुठं तुझं दुसरं चुलत मामा बिमाची काहीतरी.
परी आहे, परी आहे ना, परी आहे भाऊ. त्याची त्याची आई, तिची आई पेसाई झाली.
नाही रे.
एवढीच येत नारायण
मला काय माहिती, मी मी त्यांची ते गेलो एक रातभर थांबलो.
रात्रीमध्ये लय झालं एवढं, रात्रीमध्ये काय कमी झाली का एक?
तुला मामा किती आहे?
दोघाची.
तर इकडे आम्ही सर्वजण पूजेसाठी आलेलो आहोत. मम्मी आहे, आत्या आहे, माझे चुलते काकी वगैरे सर्वजण आहेत. पू संध्याकाळचे साडेसहा वाजले. तिगावरनं मी जाऊन आले आणि नंतर डायरेक्ट इकडे पूजेला आले. माझे मामा, मामे, भाऊ ते पण आलेले आहेत पूजेसाठी आणि हे त्यांचं घर आहे.